विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिक स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आपण मराठी उतारे अभ्यासणार आहोत. उतारा क्रमांक पंच्याण्णव आणि उतारा क्रमांक शहाण्णव आजच्या तासिकेमध्ये आपल्याला अभ्यासावयाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S, पाचवी सहावी सैनिक स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा नंबर एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेतील पहिला उतारा. परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हिनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करूया. आजच्या तासिकेतील पहिला उतार्याकडे जाऊ आपण. आजच्या तासिकेतील पहिला उतारा काय आपल्यासाठी पाहू. तर पहा, सर्वप्रथम आपण काय करू, या उतार्याखालील पाच प्रश्नांचा अभ्यास करू. पाच प्रश्न काय दिलेले आहेत त्याचं आपण वाचन करू. म्हणजे काय होईल की ज्यावेळेस आपण उतारा वाचन करू त्यावेळेस आपल्या लक्षात येईल की नेमकं या उतार्यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत. पहिला प्रश्न काय आहे? प्राचीन संस्कृत ग्रंथामध्ये शहनाई सम या वाद्याचा उल्लेख आढळतो. म्हणजे शहनाईच्या बरोबरीच्या वाद्याचा उल्लेख आढळतो. पर्याय एक सुंदरी, दोन सनई, तीन नागसर, चार नागस्वरम. पुढचा प्रश्न, दक्षिणेकडील नागसर या वाद्याची लांबी असते. पहा, एक जास्त, दोन आखूड, तीन कमी, चार अत्यल्प. प्रश्न क्रमांक तीन, शहनाई तयार केली जात नाही यापासून टिंबटिंब रक्तचंदन, खैर, बाभूळ, चंदन. प्रश्न क्रमांक चार का आहे? टिपेच्या स्वरात वाजव वाजणाऱ्या छोट्या सह शहनाईस म्हणतात. टिपेच्या स्वरात वाजणाऱ्या छोट्या शहनाईस म्हणतात. एक वाद्य, दोन खैर, तीन सुंदरी, चार मोठी सनई. प्रश्न क्रमांक पाच, का आहे प्रश्न क्रमांक पाच? ताडपत्राची पाती मध्ये भिजवून मऊ करतात. एक पाण्यामध्ये, दोन तेलामध्ये, तीन दुधामध्ये, चार औषधीमध्ये. आता पहा, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, हा उतारा वाचन केलेला आहे. हे सॉरी उतार्याखालील पाच प्रश्नांचं वाचन केलेलं आहे, त्याचे पर्याय वाचलेले आहेत. आता आपण उतारा वाचनाकडे जाऊ. आता आपण उतारा वाचनाकडे जर गेला गेलो तर आपल्या नेमकं या उतार्यावरती काय प्रश्न विचारले ते वाचन केल्यामुळे आपल्या लक्षात येतं, बरोबर आहे. तर खा साहेब बिस्मिल्ला खा यांनी शहनाई या वाद्यास लोकप्रियता व मानाचे स्थान मिळवून दिले. भारतीय वाद्य वर्गीकरणात सुशीर गटात मोडणाऱ्या वाद्यास सनई, दक्षिणेकडे नागसर असेही म्हणतात. हे वाद्य प्राचीन असल्याने प्राचीन संस्कृत ग्रंथामध्ये नागस्वरम या वाद्याचा उल्लेख आढळतो. पहा, हे वाद्य प्राचीन असल्याने प्राचीन संस्कृत ग्रंथामध्ये, प्राचीन म्हणजे जुने जे संस्कृत ग्रंथ आहेत त्यामध्ये नागस्वरम या वाद्याचा उल्लेख आढळतो. नागसर या दक्षिणी वाद्याची लांबी जास्त असते. नागसर या दक्षिणी वाद्याची लांबी जास्त असते. अगदी छोटी शहनाई असते त्यास सुंदरी म्हणतात. अगदी छोटी शहनाई असते त्यास काय म्हणतात? सुंदरी म्हणतात. हे टिपेच्या स्वरात वाजते. खैर, चंदन, रक्तचंदन अशा उच्च प्रतीच्या लाकडापासून, कशापासून? खैर, चंदन, रक्त रक्तचंदन अशा उच्च प्रतीच्या लाकडापासून पोकळ शहनाईच्या आकारात सनई बनविल्या जातात. खैर, चंदन आणि रक्तचंदनाच्या झाडापासून सनई बनविल्या जातात. सनईला सात छिद्रे असून निमुळत्या बाजूस चार बोटे लांबीची तांब्याची नळी असते. त्यावर दोरा गुंडाळलेला असतो. नळीच्या तोंडाशी पत्र्याची फुंकणी, पा नळीच्या तोंडाशी पत्र्याची फुंकणी पाकळीच्या आकाराची बनवतात. देवनळा देवनळा ताड पत्र्याची ती पाती दुधात भिजवून मऊ करतात. देवनळा ताडपत्र्याची पाती कशात भिजवून मऊ करतात? तर ती दुधात भिजवून मऊ करतात. आलं का लक्षात?
एक मिनिट, थोडंसं दुसरा जो मोबाईल आहे त्याच्यावर थोडं पुढं काय म्हणतंय, ती नळीच्या तोंडाशी खोचतात, येथे फुंकल्यावर सुमधुर शहनाई वाजते, वीर वीररसात उत्साह देणारी, कल्याणप्रद अशी, हृदयास पूर्ती देणारी, आनंदी वातावरण तयार करणारी असे शहनाईच्या आवाजाचे वर्णन पंडित शारंगदेवांनी केले आहे. पहा, या ठिकाणी शहनाईचं आपल्याला वर्णन केलेलं आहे. शहनाई कशी असते ही जे पंडित बिस्मिल्ला खां, खा म्हणजे खान साहेब बिस्मिल्ला खान हे जे आपल्या भारतातले प्रसिद्ध सण सनईवादक होते, ते सनई वाजवत. तर या सनईविषयी या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे की सनई कशी होती, ती कशी बनवली जाते, कोणत्या लाकडापासून बनवली जाते, त्याला काय काय वापरलं जातं आणि सनईचा उल्लेख प्राचीन ग्रंथामध्ये आलेला आहे, त्याचं नाव काय आहे याविषयी या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे. तर मग आपण हा उ-, उतारा वाचन केलेला आहे. उतार्याखालील प्रश्नांचं वाचन करून उतारा वाचन केल्यामुळं आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. आपल्याला या ठिकाणी बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. तर आता आपण प्रश्न क्रमांक एक का आहे पाहू. प्रश्न क्रमांक एक कडे जाऊ आपण. पहा का आहे प्रश्न क्रमांक एक. प्राचीन संस्कृत ग्रंथामध्ये शहनाई सम वाद्याचा उल्लेख आढळतो. काय म्हणून आढळतो? पहा, संस्कृत ग्रंथामध्ये नागस्वरम या वाद्याचा उल्लेख आढळतो. कोणत्या वाद्याचा? नागस्वरम या वाद्याचा उल्लेख आढळतो. पर्याय क्रमांक चार. प्राचीन ग्रंथामध्ये शहनाई समवाद्याचा उल्लेख आढळतो. काय म्हणून आढळतो? नागस्वरम या नावाने त्या ठिकाणी त्याचा उल्लेख आढळतो. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. काय येईल प्रश्न पहिला? पर्याय क्रमांक चार आलं. नागस्वरम या नावाने त्या ठिकाणी त्याचा उल्लेख आढळतो. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. दुसरा प्रश्न आहे, दक्षिणेकडील नागसर या वाद्याची लांबी असते. दक्षिणेकडील नागसर या वाद्याची लांबी असते. काय असते? पर्याय एक जास्त, पर्याय दोन आखूड, पर्याय तीन कमी, पर्याय <clears throat> पर्याय चार अत्यल्प. तर आपल्याला या ठिकाणी दिलेल्या उतार्यामध्ये पहा, नागसर या दक्षिणी वाद्याची लांबी जास्त असते. कशी असते? नागसर या दक्षिणेकडील वाद्याची लांबी जास्त असते. पर्याय क्रमांक एक हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक एक. बऱ्याच विद्यार्थ्यांचे योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी पाहून घ्या. काटकर, जान्हवी, वैभवी, युवान, हर्षदा, हडबे, तनिष्का पाटील, सावंत, बिल्लारी, सानिका, जयराम. चला काटकर सर, तुमचा मॅसेज मला काय येत नाही. चला ग्रुपमध्ये ॲड नाहीत का तुम्ही? ग्रुपमध्ये जर ॲड असाल तर येते तुम्हाला. मुन्ना सर आज एकच उतारा घ्या. कशाबद्दल हो, काय कारण आहे? चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन काय आहे? शहनाई तयार केली जात नाही यापासून टिंबटिंब. या ठिकाणी आपल्याला तीन झाडाचे वृक्षाचे नाव दिले, त्या वृक्षाच्या लाकडापासून शहनाई तयार केली जाते. कोणते? खैर, चंदन आणि रक्तचंदन. खैर, चंदन आणि रक्तचंदन हे तीन सोडून जर चौथा पर्याय जर असेल तर त्यापासून, या खैरापासून केली जाते, हे येणार नाही. रक्तचंदनापासून केली जाते, येणार नाही. चंदनापासून केली जाते. तर यापासून कोणत्या? बाबूळ या झाडाच्या लाकडापासून तयार केली जात नाही शहनाई. चंदन आणि रक्तचंदन, चंदन तर तुम्हाला माहित आहे सुगंधित असतं, रक्तचंदन त्याच्यापेक्षा खूप महाग असतं. पुष्पा पिक्चर बघितलाय का? त्याच्यामध्ये रक्तचंदनाचे झाड आहेत बघा. चला, माझा वाढदिवस शनिवारी आहे. चला शनिवारी तासिका संपल्याच्या नंतर आठवण करून द्या, आम्ही सर्वजण मिळून तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. तुम्ही आम्हाला सर्वांना पोस्टाने चॉकलेट पाठवून द्या, आम्ही तुम्हाला ॲड्रेस देऊ आमचे. तुम्ही आम्हाला एक एक कॅडबरी पाठवा सर्वांना, तासिकेतील सर्व विद्यार्थ्यांना. चला प्रश्न क्रमांक चार, टिपेच्या स्वरात वाजणाऱ्या छोट्या शहनाईस म्हणतात. पहा आपल्याला इथं काय दिलेलं आहे? टिपेच्या स्वरात वाजते त्यास सुंदरी म्हणतात. अगदी छोटी शहनाई असते त्या सुंदरी म्हणतात. ही टिपेच्या स्वरात वाजते त्याला काय म्हणतात? सुंदरी असे म्हणतात. या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे प्रश्नामध्ये, हे सॉरी पर्याय उतार्यामध्ये पहा, अगदी छोटी शहनाई असते त्या सुंदरी म्हणतात, ही टिपेच्या स्वरात वाजते. तर या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रमांक चारचं उत्तर काय असेल? सुंदरी. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन.
आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नामध्ये जायचंय आपल्या, पुढच्या प्रश्नाकडे जायचंय. ताडपत्राची पाती मध्ये भिजवून मऊ करतात. कशामध्ये? पाण्यामध्ये भिजवतात का? नाही, पाण्याचा उल्लेख नाही. तेलामध्ये नाही, तर दुधामध्ये भिजवून मऊ करतात. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर. औषधामध्ये तर नाहीच. उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक तीन. संस्कृती जाधव, वृषाली, जान्हवी आंबोरे, वेदश्री, सई शिर्के, चव्हाण, व्यवहारे, तनिष्का, अनुज, आराध्या, वैभवी मुंगुसवाडे, पाटील. वाढदिवस आहे का? बर, तासिका संपल्यावर तुमचा वाढदिवस साजरा करू आपण. तनिष्का, युवान, गौरी, पर्याय क्रमांक तीन. बिल्लारी, वेदिका, वैभवी शेळके, दडस, हर्षदा, स्वरांजली, शिफा, मयुरेश. छान. या ठिकाणी आपला उतारा क्रमांक एक संपलेला आहे. त्याच्याखालील पाच प्रश्नांचे आपण अभ्यासलेले आहेत. चला उतारा क्रमांक दोन कडे जाऊ आपण. ज्यांचे पाच पैकी पाच आलेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचे चुकलेत त्यांनी थोडंसं काळजीपूर्वक वाचन करत चला. आपल्याला आता उतारा क्रमांक दोन कडे जायचे. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आता या उतार्याखालील आपण पाच प्रश्नांचं वाचन करू. पहिला प्रश्न काय आहे? निवेदकांच्या प्रस्तुत उतार्यात कोणत्या भाषेतील वाङ्मयाला अधिक चांगले म्हटले आहे? पर्याय एक मराठी वाङ्मय, दोन संस्कृत वाङ्मय, तीन पर्शियन वाङ्मय, चार यापैकी नाही. प्रश्न क्रमांक दोन, निवेदकांना शालेय जीवनात कोणत्या भाषा विषय निवडावा लागला? एक पर्शियन, दोन संस्कृत, तीन मराठी, चार इंग्रजी. नालायकांनो इमोजी टाकू नका, पोलीस येतील घरला, बसाल रडत पुन्हा. आंबोरे, मिसाळ, रुद्रा. प्रश्न क्रमांक तीन, संस्कृत वाङ्मयात सर्व काही आहे. एक सामाजिक दृष्टिकोनातून, दोन आर्थिक दृष्टीने, तीन विद्येच्या दृष्टीने, चार विद्येच्या दृष्टिकोनातून. प्रश्न क्रमांक चार, अवगत असणे म्हणजे माहीत नसणे, अज्ञात असणे, आधुनिक असणे, अंगीकृत असणे.
प्रश्न पाच, मुकावे लागले म्हणजे? मुकावे लागले म्हणजे जिद्दीने मिळवणे, प्राप्त होणे, सहज मिळाले, सोडून द्यावे लागले. सोडून द्यावे लागले. आपण हे पाच प्रश्न अभ्यासले आहेत. आता आपण उतारा वाचन करू, म्हणजे या पाच प्रश्नांची उत्तर आपल्याला त्या ठिकाणी मिळतील. रुद्रा, इमोजी टाकू नको बाळा, बाळा म्हणून सांगतो. त्याच्यानंतर तुझ्या आय डीवरून, तुझा ज्या आय डीवरून तू इमोजी टाकतोय ना, मेलवरून जी काय I D तू बनवली रुद्रा नावाने, त्याच्यावरती तुझा फोन नंबर वगैरे सर्व माहिती मला इथं मिळते. आणि या आपल्या तासिकेमध्ये काही विद्यार्थी पोलीस अधिकाऱ्यांचे पण विद्यार्थी आहेत, हे मुलं आहेत. त्यांच्या पा मी जर ते सतत फोन करत असतात, तुझा जर नंबर दिला तर बरोबर तिकडे तुला फोन येतो किंवा मग गाडी येते घरी. चला, तुला मागेही सांगितलं होतं, आणखी तू इमोजी टाकू लागलास. मी जरी पर्शियन भाषेचा चांगला अभ्यास केला असला व शंभर पैकी नव्वद पंच्याण्णव मार्क मिळत असले तरी हे कबूल करायला हवे की संस्कृत वाङ्मयापुढे पर्शियन वाङ्मय अगदी फिके आहे. संस्कृत वाङ्मयात काव्य आहे, काव्यमीमांसा आहे, अलंकारशास्त्र आहे, नाटके आहेत, रामायण महाभारत सारखी महाकाव्य आहेत, तत्वज्ञान आहे, गणित आहे. आधुनिक विद्येच्या दृष्टीने पाहता संस्कृत वाङ्मयात सर्व काही आहे. पण तशी स्थिती पर्शियन वाङ्मयात नाही. संस्कृतचा अभिमान व संस्कृत भाषा आपल्याला चांगली अवगत असावी याविषयी माझ्या अंतःकरणात विलक्षण तळमळ असतानाही काही कारणामुळे मला संस्कृत भाषेला मुकावे लागले. पहा, अंतःकरणात विलक्षण तळमळ असतानाही काही कारणामुळे मला संस्कृत भाषेला मुकावे लागले. पहा, या ठिकाणी संस्कृत भाषेविषयी एक निवेदक आहे, त्याने निवेदन केलेलं आहे की तो ज्यावेळेस शाळेत होता त्यावेळेस त्याला पर्शियन भाषा घ्यावी लागली होती. कोणती भाषा घ्यावी लागली होती? आणि त्याला त्या पर्शियन भाषेमध्ये तो नव्वद पंच्याण्णव मार्क मिळवत होता. तर प्रश्न क्रमांक एक का आहे, निवेदकांच्या प्रस्तुत उतार्यात कोणत्या भाषेतील वाङ्मयाचा अधिक कोणत्या भाषेतील वाङ्मयाला अधिक चांगले म्हटले आहे? कोणत्या भाषेतील वाङ्मयाला म्हणले? मराठी वाङ्मयाचं इथं उल्लेखच आला नाही. संस्कृत, हो, संस्कृत भाषेच्या वाङ्मयाला अधिक चांगले म्हणले. तो पर्शियन नाही, तो काय म्हणतो, पर्शियनमध्ये जरी मला नव्वद पंच्याण्णव मार्क मिळत असले तरी संस्कृत वाङ्मयापुढे पर्शियन वाङ्मय अगदी फिके पडते.
यापैकी नाही, हे पण येणार नाही. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. आलं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, निवेदकांना शालेय जीवनात कोणता भाषा विषय निवडावा लागला? पर्शियन. हो, पर्शियन भाषा त्याला निवडावा लागला, त्याच्यामध्ये तो नव्वद पंच्याण्णव गुण घेत होता. संस्कृत निवडता आला नाही, मराठी नाही, इंग्रजी नाही. इंग्रजीचा तर या ठिकाणी मराठीचा आणि इंग्रजीचा उतार्यात कुठंच उल्लेख आलेला नाही. संस्कृत आणि पर्शियन या दोनच भाषेचा या ठिकाणी उल्लेख आलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन, संस्कृत वाङ्मयात सर्व काही आहे. सामाजिक दृष्टिकोनातून, आर्थिक दृष्टीने, विद्येच्या सृष्टीने आणि विद्येच्या दृष्टिकोनातून. तर या ठिकाणी आपल्याला काय दिलेलं आहे पहा उतार्यामध्ये, विद्येच्या आधुनिक विद्येच्या दृष्टीने पाहता संस्कृत वाङ्मयात सर्व काही आहे. तर काय येईल या ठिकाणी? पर्याय क्रमांक चार, विद्येच्या दृष्टिकोनातून संस्कृत वाङ्मयात सर्व काही आहे. पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. सामाजिक दृष्टिकोनातून नाही, आर्थिक दृष्टीने नाही, विद्येच्या सृष्टीने दिले इथं, ते तर येणारच नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, अवगत असणे म्हणजे, अवगत असणे मला इंग्रजी भाषा अवगत आहे म्हणजे येते मला किंवा माझ्यात ती अंगीकृत आहे. माहीत नसणे होतं का? नाही. अवगत नसणे म्हणजे माहीत नसणे. अज्ञान, अज्ञात असणे येणार नाही, आधुनिक असणे नाही, तर अंगीकृत असणे, इंग्रजी भाषा अंगीकृत मला आहे म्हणजे अवगत आहे म्हणजे मला अंगीकृत आहे, ती मला येते, बरोबर आहे. उत्तर काय असेल? प्रश्न क्रमांक चारचं उत्तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल. आलं, छोटा उतारा आहे. प्रश्न क्रमांक पाच, मुकावे लागले म्हणजे जिद्दीने मिळवणे, प्राप्त होणे, सहज मिळाले, सोडून द्यावे लागले. पहा, मी ज्यावेळेस सहावीला होतो त्यावेळेस मी सैनिकी स्कूलची परीक्षा पास झालो किंवा त्या मेरिट यादीमध्ये आलो किंवा त्यांच्या यादीमध्ये मी आलो होतो, पण मी अपंग असल्यामुळे मला त्या ठिकाणी सैनिक स्कूलमध्ये प्रवेश मिळाला नाही, मी मेडिकलमध्ये अनफिट ठरलो. तर मग मला असं म्हणता येईल की मी सैनिक स्कूलला मला सैनिक स्कूलला मुकावे लागले. मुकावे लागले म्हणजे सोडून द्यावे लागले, सोडून द्यावे लागले. जिद्दीने मिळवणे येईल का? नाही. प्राप्त होणे नाही, सहज मिळाले नाही. तर पर्याय क्रमांक चार हे उत्तर येईल, सोडून द्यावे लागणे. आलं.
चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, पाचवी नवोदयची आपली नवीन बॅच सुरू झालेली आहे. आपली नवीन बॅच सकाळी साडेसहा वाजता गणित आहे, गणिताची तासिका आहे. गणिताचा अभ्यासक्रम पुढे गेला होता आणि नवोदयसाठी गणित खूप महत्त्वाचं आहे. तर सकाळी सहा तीस वाजता, सकाळी सहा तीस वाजता, सकाळी सहा तीस वाजता आहे नवीन बॅचसाठी. दोन दिवस झाला आपण सोळा तारखेला चालू केलेलं आहे. आज अठरा तारीख आहे. तिसरी पहिली तासिका तर अभ्यासक्रमाच्या माहितीवर गेली, कालपासून आपला घटक चालू झालेला आहे त्या ठिकाणी. चला या ठिकाणी थांबू. Like, share and subscribe. आज कोणाचा तरी वाढदिवस होता, ज्याचा कोणाचा वाढदिवस असेल त्याला सहावीला सैनिक स्कूल आहे का? हो आहे, पण वयाची आट असते त्या ठिकाणी. तर वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणारा वाढदिवस तुमचा नवोदय विद्यालयामध्ये साजरा व्हावो. मॅथ मॅथ मराठी व येस परगे या दोन्हीही यूट्यूब चॅनलकडून मी धनराज परगे व माझ्या सर्व परिवाराकडून व माय व्हिजन परिवाराकडून तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. येणारा वाढदिवस तुमचा नवोदय विद्यालयामध्ये साजरा व्हावा, म्हणजे तुमचा नवोदयला नंबर लागावा किंवा तुम्ही जी इच्छा बाळगून आहात सैनिक स्कूलला असेल नवोदयला असेल ती तुमची इच्छा पूर्ण हो आणि पुढचा वाढदिवस त्या ठिकाणी साजरा हो, या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, बाय. लागलीच साडेसात वाजता तीन ते चार मिनिटामध्ये आपल्याला बुद्धिमत्तेच्या तासिकेला सुरुवात करायची आहे. खूप महत्त्वाची तासिका आहे, इंटरेस्टिंग तासिका आहे. तासिकेला सर्वांनी उपस्थित राहा. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye. See you next period. Have a nice day.